नमस्कार, भजन भक्तीत माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अंतरीचा ठेवा आहे खरं ब्रह्मज्ञान, अंतरीचा ठेवा आहे खरं ब्रह्मज्ञान, लीन होवनी गातो गातो सद्गुरूचे गुणगान, लीन होवनी गातो गातो सद्गुरूचे गुणगान. जन्म मृत्यूचा फेरा चुकविला यान, मानसातला माणूस घडविला यान. जन्म मृत्यूचा हा फेरा चुकविला यान, मानसातला माणूस घडविला यान. शिकविली कला जगण्याची केला हो सावधान, लीन होवनी गातो गातो सद्गुरूचे गुणगान, लीन होवनी गातो गातो सद्गुरूचे गुणगान. अंतरीचा ठेवा आहे खरं ब्रह्मज्ञान, अंतरीचा ठेवा आहे खरं ब्रह्मज्ञान, लीन होवनी गातो गातो सद्गुरूचे गुणगान, लीन होवनी गातो गातो सद्गुरूचे गुणगान. दिन दुबळ्याचा कैवारी आला, आदिशक्ती माऊलीची सावली मिळाली. दीन दुबळ्याची ही कैवारी आली, आदिशक्ती माऊलीची सावली मिळाली. सुख शांती आजीवनी आज दिला आम्हा वरदान, शांत लीन होवनी गातो गातो सद्गुरूचे गुणगान, लीन होवनी गातो गातो सद्गुरूचे गुणगान. अंतरीचा ठेवा आहे खरं ब्रह्मज्ञान, अंतरीचा ठेवा आहे खरं ब्रह्मज्ञान, लीन होवनी गातो गातो सद्गुरूचे गुणगान, लीन होवनी गातो गातो सद्गुरूचे गुणगान.
धरती आकाशामध्ये देवा तुझी सृष्टी, सद्गुरु कृपेने आम्हाला मिळाली ही दृष्टी. धरती आकाशामध्ये देवा तुझी ही सृष्टी, सद्गुरु कृपेने आम्हाला मिळाली ही दृष्टी. रहस्य कळता याचे गेला हो अभिमान, रहस्य कळता याचे गेला हो अभिमान. लीन होवनी गातो गातो सद्गुरूचे गुणगान, लीन होवनी गातो गातो सद्गुरूचे गुणगान. अंतरीचा ठेवा आहे खर ब्रह्मज्ञान, अंतरीचा ठेवा आहे खर ब्रह्मज्ञान. लीन होवनी गातो गातो सद्गुरूचे गुणगान, लीन होवनी गातो गातो सद्गुरूचे गुणगान. लीन होवनी गातो गातो सद्गुरूचे गुणगान. धन्यवाद.